उमरेड पोलिसांना घरफोडी करणाऱ्या चोरटेसह युनियन बँकेमध्ये चोरी करणाऱ्या चोरट्यास पकडण्यात यश आले आहे. 23 ऑगस्ट रोजी फिर्यादी शैलेश प्रभाकर चव्हाण, राहणार उमरेड, यांच्या राहत्या घरी अज्ञात चोरट्याने दाराचे लॉक तोडून घरफोडी करत 1,73,750 रुपयांचा माल चोरून नेल्याच्या तक्रारीवरून उमरेड पोलिसांनी या घटनेचा तपास केला असता या घटनेतील चोर हा विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे निष्पन्न झाले. सदर बालकाने चौकशी दरम्यान गुन्हा कबूल केल्यानंतर चोरीतील दोन मनगटी घड्याळ किंमत 1,61,750 रुपये जप्त केले आणि नंतर इतर मुद्देमाल हा उमरेड येथील हेमराज मधुकर फत्ता याला विकल्याचे सांगितल्याने त्वरित दुसऱ्या आरोपी त्याची माहिती घेऊन त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून गुन्ह्यातील पंचधातूची मूर्ती किंमत 8,000 आणि पंचधातूचे कलश आणि तीन समया किंमत 4,000 असा एकूण 1,73,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. याबाबतचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल रामटेके हे करीत आहे. तर दुसऱ्या घटनेत 23 ऑगस्ट रोजी उमरेड येथील WCL मधील युनियन बँकेमध्ये एक अज्ञात चोराने खिडकीची ग्रिल तोडून आतमध्ये प्रवेश करून बँकेमध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केल्याच्या बँकेचे मॅनेजर अतुल तिडके यांच्या तक्रारीवरून उमरेड पोलिसांनी तपास केला असता या घटनेतील आरोपी हा निलेश राजू लोंढे, वय 22 वर्ष, राहणार मुंबई येथील असून त्यानेच बँकेमध्ये चोरी केली असल्याची माहिती प्राप्त झाली. या आरोपीला उमरेड पोलीस स्टेशन येथे आणून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. याबाबतचा पुढील तपास पोलीस हवालदार मुकेश ठाकरे हे करीत आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, नागपूर जिल्हा, नागपूर ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, कन्हान विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रदीप चौरे आणि पथकाने केली आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.